राहुल, एक 23 वर्षांचा तरुण, आपल्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा पार करत होता. त्याने BA second year पूर्ण केला होता आणि त्याला स्मार्टफोन मिळाला होता. त्याच्या आयुष्यातील बदलांमुळे त्याच्या मनात एक नवीन उत्साह होता, ज्यामुळे त्याने इंटरनेटवर विविध गोष्टींचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याला व्हिडिओ बघणे, कथा वाचणे आणि इंस्टाग्रामवर वेळ घालवणे यामध्ये रस लागला. त्याचवेळी त्याला लग्न झालेल्या महिलांकडे आकर्षण वाटू लागले आणि त्याचे लक्ष सुमन काकूवर गेले. सुमन काकू, जी 38 वर्षांची होती, एक साधी पण आकर्षक महिला होती. तिचा नवरा विजय ट्रक ड्रायव्हर होता, जो बऱ्याच वेळा घराबाहेर असायचा. तिचा मुलगा पुण्यात शिक्षण घेत होता, त्यामुळे तिचा एकटा घरात बसणे अनेकदा गरजेचे ठरले. सुमन काकूच्या घरात नेहमीच एक अनामिक शांतता असायची, जी कधी कधी तिच्या मनात चुरचुरीच्या विचारांना जन्म द्यायची. एक दिवस राहुल घरी एकटा बसला होता, तेव्हा सुमन काकूने त्याला आवाज दिला. "राहुल, थोडा वेळ द्यायचा का?" ती म्हणाली. राहुलने तिला बाहेर येण्यास विचारले. सुमन काकूने सांगितले की तिला काही कागदपत्रे पाठवायची आहे, पण तिला ते PDF फाईलमध्ये बनवून द्यायची गरज आहे. राहुलने तिला स्वागत करून तिचा मोबाईल घेतला आणि कागदपत्रे तयार केली. तिच्या कामात मदत करताना राहुलला तिच्या बोलण्यात एक वेगळीच गोडी जाणवली. "धन्यवाद राहुल," सुमन काकूने म्हटले, "तू घरात नसता तर मला गावात जावे लागले असते." राहुलने हसून उत्तर दिले, "हे काही खास नाही काकू. तुमचं काही काम असेल तर मला सांगा, मी नेहमी मदतीसाठी तयार आहे." त्यानंतर सुमन काकूने त्याला थोडा वेळ त्याच्यासोबत घालवायला सांगितले. त्यांनी गप्पा मारल्या, जीवनाबद्दल चर्चा केली आणि सुमन काकूने आपल्या जीवनातील काही गूढ गोष्टी शेअर केल्या. राहुलला तिच्या बुद्धिमत्तेने आणि अनुभवाने मंत्रमुग्ध केले. राहुलने सुमन काकूच्या इंस्टाग्रामवर एक नजर टाकली. तिच्या पोस्टवर ती नेहमीच आपल्या जीवनातील साध्या गोष्टी शेअर करायची. एक दिवस त्याला एक मजेदार रील सापडली, ज्यात सुमन काकूच्या मैत्रिणीने काही मजेदार गोष्टी लिहिल्या होत्या. राहुलने एका फेक आयडीवरून सुमन काकूला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, जी तिने स्वीकारली. काही दिवसांनी सुमन काकू आणि राहुल यांच्यात चांगली मैत्री झाली. ते एकमेकांना मेसेजेस पाठवू लागले, रील्स शेअर करायला लागले आणि सुमन काकूने त्याला तिच्या जीवनातील गूढ गोष्टी सांगितल्या. "मी एकटी असल्यामुळे काही वेळा निराश होते," तिने एकदा म्हटले. राहुलने तिच्या भावना समजून घेतल्या आणि तिला आश्वस्त केले. कधी कधी सुमन काकूने राहुलला तिच्या घरात येण्यास आमंत्रित केले.
त्यांनी एकत्र वेळ घालवला, चहा पिला आणि सुमन काकूने राहुलला तिच्या कुटुंबाबद्दल सांगितले. तिने सांगितले की तिचा नवरा कसा व्यस्त असतो आणि तिच्या मुलाचे शिक्षण कसे चालू आहे. यामुळे राहुलच्या मनात सुमन काकूच्या प्रती आणखी आकर्षण वाढले. एक दिवस सुमन काकूने राहुलला विचारले की तो गाडी चालवायला शिकू इच्छित का? राहुलने उत्सुकतेने होकार दिला. चला तर मग, सुमन काकूने म्हटले, मी तुम्हाला शिकवते. अगदी उत्साहाने राहुल गाडीवर बसला. सुमन काकूने तिला गाडी चालवण्याबद्दल काही मूलभूत गोष्टी शिकवल्या. गाडी चालवताना सुमन काकूला घाम फुटला आणि ती चिंतित झाली. अरे बाळा, हळूहळू गाडी चालव, तिने सांगितले. राहुलने गाडी हळू चालवली आणि सुमन काकूने त्याच्या आत्मविश्वासाला प्रोत्साहन दिले. त्यांनी एकत्र वेळ घालवला, गप्पा मारल्या आणि त्यांच्या मैत्रीने एक नवीन वळण घेतले. राहुलने सुमन काकूच्या गाडी चालवण्याच्या अनुभवात तिच्या सोबत असलेल्या क्षणांचा आनंद घेतला. गाडी चालवताना त्याला तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि आनंद पाहून त्याच्या मनात एक गूढ भावना जागृत झाली. सुमन काकूच्या हस्या चेहऱ्यामुळे त्याला जाणवले की त्याला तिच्या सोबत आणखी वेळ घालवायचा आहे. राहुलच्या मनात सुमन काकूच्या प्रती एक आकर्षण वाढत गेले. सुमन काकूने त्याच्या मदतीने आत्मविश्वास मिळवला, तर राहुलने तिच्या सोबत असलेल्या क्षणांचा आनंद घेतला. सुमन काकूने राहुलसाठी एक विशेष स्थान निर्माण केले होते आणि त्याच वेळी राहुलने सुमन काकूच्या जीवनात आनंद आणला. एक दिवस सुमन काकूने राहुलला विचारले, तू मला कसे समजून घेतोस? मला असे वाटते की तू माझा मित्र असण्यासोबतच माझा सहारा देखील बनला आहेस. राहुलने हसत उत्तर दिले, काकू, तू एक उत्तम व्यक्ती आहेस आणि तुझ्या सोबत वेळ घालवणे मला आवडते. राहुल आणि सुमन काकूच्या संवादात गहनता येत गेली. सुमन काकूने तिच्या जीवनातील संघर्ष आणि आव्हानांबद्दल बोसुमना राहुलला सांगितले की ती कधी कधी एकटी पडते. राहुलने तिला आश्वस्त केले की ती एकटी नाही आणि तो नेहमी तिच्यासोबत आहे. काळ पुढे जात होता आणि सुमन काकूने आपल्या जीवनात काही बदल करण्याचा निर्णय घेतला. तिच्या मनात विचार आला की कदाचित तिला आपल्या आयुष्यात काही नवीन आव्हान स्वीकारण्याची गरज आहे. राहुलच्या मदतीने तिने एक छोटासा व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला. राहुलने सुमन काकूला प्रोत्साहित केले आणि तिला व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारे सर्व माहिती दिली.
त्यांनी एकत्रितपणे योजना तयार केली आणि सुमन काकूने तिच्या कुटुंबाला व्यवसायाच्या सुरुवातीसाठी मदत मागितली. तिच्या नवऱ्याने सुरुवातीला विरोध केला, परंतु सुमन काकूच्या ठाम इच्छाशक्तीने त्याला मान्य केले. राहुल आणि सुमन काकूच्या मित्रत्वाने एक नवीन वळण घेतले. त्यांनी एकत्रितपणे व्यवसायाच्या सर्व गोष्टींवर चर्चा केली आणि सुमन काकूला काय करायचे आहे याबद्दल मार्गदर्शन केले. सुमन काकूने आपल्या कुटुंबाच्या सोबत काम करून व्यवसाय सुरू केला. राहुलने तिच्या कामात मदत केली आणि त्यांना एकत्रितपणे काम करणे खूप आवडायचे. काही महिन्यांनी सुमन काकूने तिचा व्यवसाय यशस्वीपणे सुरू केला. तिच्या संघर्षाने आणि राहुलच्या मदतीने तिने स्वतःला सिद्ध केले. सुमन काकू नेहमीच म्हणायची, राहुल, तू माझ्या यशाचा एक भाग आहेस. तुझ्या सहकार्याशिवाय हे शक्य झाले नसते. राहुलने हसून उत्तर दिले, हे तुझे कौशल्य आहे, काकू. मी फक्त तुझ्या सोबत आहे. जसे दिवस जात होते, राहुल आणि सुमन काकूच्या संबंधात आणखी गहनता येत गेली. एक दिवस सुमन काकूने राहुलला विचारले, तू कधी विचार केला आहेस की आपले संबंध कसे आहेत? राहुलने विचार केला आणि उत्तर दिले, माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप जास्त भावना आहे, काकू. मी तुम्हाला एक मित्र म्हणून स्वीकारले आहे, पण माझे मन तुम्हाला दुसऱ्या प्रकारे देखील आकृष्ट करते. सुमन काकूने थोडं हसून त्याच्या उत्तराला स्वीकारले, पण तिच्या मनात थोडा गोंधळ होता. ती विचार करू लागली की हे सर्व काय आहे. त्यांच्या मैत्रीमध्ये एक गूढता होती, जी दोघांच्या मनात एक नवीन भावना निर्माण करत होती. काही वेळाने सुमन काकूने राहुलला विचारले, तू माझ्यासाठी काय वाटतेस? राहुलने थोडे विचार करून उत्तर दिले, मी तुम्हाला खूप आवडतो, काकू. तुमच्याशी वेळ घालवणे, तुमच्या सोबत गप्पा मारणे यामुळे मला खूप आनंद होतो. तुम्ही माझ्या जीवनात एक महत्त्वाची व्यक्ती बनलात. सुमन काकूने हसून उत्तर दिले, तुमच्या सोबत असताना मला देखील आनंद मिळतो, राहुल. पण हे सर्व कसे चालले आहे याबद्दल मला थोडा काळजी आहे. राहुलने तिला आश्वस्त केले, काकू, आपण एकमेकांच्या जीवनात एक अनोखी स्थिरता आणली आहे. आपली मैत्री ही एक अनमोल गोष्ट आहे जी आपल्याला एकत्र ठेवते. राहुल आणि सुमन काकूच्या संबंधात एक नवीन वळण आले.
त्यांनी एकमेकांना त्यांच्या भावनांबद्दल स्पष्टपणे बोलले. सुमन काकूने राहुलच्या प्रेमास मान्यता दिली आणि त्यांनी एक नवीन प्रारंभ करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रेमाने आणि मित्रत्वाने त्यांच्या जीवनात एक नवीन पर्व सुरू झाले. सुमन काकूने राहुलच्या सोबत एकत्रितपणे जीवनाचे प्रत्येक क्षण अनुभवण्यास सुरुवात केली. त्यांनी एकमेकांसोबत सहलीवर जाणे, नवीन गोष्टी शिकणे आणि एकत्रितपणे जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेणे सुरू केले. राहुलची आणि सुमन काकूची कथा एक सुंदर उदाहरण आहे की कसे एक साधी मैत्री प्रेमात परिवर्तित होऊ शकते. त्यांच्या संवादाने, सहकार्याने आणि प्रेमाने त्यांचे जीवन अधिक रंगीत झाले. त्यांनी एकत्रितपणे जीवनाच्या गोड गोष्टी अनुभवण्यासाठी एकत्र काम केले. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम आणि मैत्री कोणत्याही वयात आणि परिस्थितीत वाढू शकते. सुमन काकू आणि राहुलच्या प्रेमाने त्यांच्या जीवनात एक सुंदर रंग भरला. त्यांच्या अनोख्या प्रेमकथेने त्यांच्या जीवनात एक नवीन प्रकाश आणला, जो त्यांनी एकत्रितपणे अनुभवला. तुम्हाला ही कथा कशी वाटली? कृपया कमेंटमध्ये सांगा.